नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मात्र मार्केट सावरलेलं आहे. सकाळी मार्केट पडलं, अगदी थोडंसं सावरलं आणि पुन्हा मार्केट पडू लागलं. ते 350 पॉईंटच्या आसपास दिवस संपताना पडत होतं. 70,000 72,000च्या सेन्सेक्समध्ये 300 350 पॉईंट म्हणजे फारसे नाही, पण एक कल समजतो. मार्केट आज मंदीकडे झुकलेलं होतं. त्यातून दोन अपघात झाले असंच म्हणावं लागेल. एक माहीत होता की एशियन पेंटचा शेअर पडू शकतो, तसा तो ग्रासिममुळे पडला. आणि दुसरं अल्केम लॅब. अल्केम लॅबचा शेअर इतका सपासप पडू लागला की जवळजवळ 700 पॉईंट अल्केम लॅबचा शेअर पडला. 5300वरनं 4700पर्यंत शेअर पडला. काय झालं काय झालं कुठेच काहीच बातमी नव्हती. आणि नंतर समजलं की 2023मध्ये टॅक्स विभागाने त्यांनी टॅक्स चुकवला आहे अशी एक तक्रार केली होती. आणि त्या तक्रारीमध्ये त्यांनी काही गोष्टी नमूद केल्या होत्या. त्या गोष्टी तुम्हाला इंटरनेटवर मिळू शकतील. पण त्या सगळ्या गोष्टींचं कंपनीने खंडन केलं आणि त्या सरशी पुन्हा शेअर वाढला आणि मग एक 100-150 पॉईंट डाऊन राहिला. L&T कन्स्ट्रक्शनला 1000 ते 2500 कोटीच्या दरम्यान रेल्वे बिझनेससाठी ऑर्डर मिळाली. SJVNनी 300 मेगावॅट सोलर पॉवर क्षमतेसाठी जम्मू काश्मीर पॉवर कॉर्पोरेशनबरोबर करार केला.
शिल्पा मेडिकेअरच्या व्हिरेनिक्लाइन टॅबलेटसाठी युरोप रेग्युलेटरकडून मंजुरी मिळाली. या टॅबलेट धूम्रपान सोडवण्यासाठी वापरल्या जातात. चीनमध्ये आयर्न ओरच्या किमतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घट झाली. गेल्या आठवड्यात 9% किमती पडल्या होत्या, आत्ताही 3% किमती पडल्या. 4 महिन्यांच्या किमान स्तरावर या किमती आल्यात. प्लॅटिनम इंडस्ट्रीज हा IPO येतोय. 27 तारखेपासून 29 तारखेपर्यंत हा IPO आहे. या IPOमध्ये पूर्णपणे फ्रेश इश्यू आहे. 235 कोटींचा हा IPO आहे. फेस व्हॅल्यू 10 रुपये आहे, तर 87 शेअरचा लॉट आहे. ही स्पेशालिटी केमिकल क्षेत्रातली कंपनी आहे. महाराष्ट्रात पालघर येथे त्यांचा प्लांट आहे आणि पूर्वी लेड आधारित PVC pipe बनवले जात, पण याला काही ऑप्शन नव्हता. आता PVC pipe, electric wire, cable या सगळ्यासाठी या कंपनीने तो ऑप्शन आणलाय. हे केमिकल PVC pipe बनवण्यासाठी वापरलं जातं, त्याची ही कंपनी आहे. आणि इजिप्तमध्ये प्लांट लावण्यासाठी ते IPOतून जे पैसे मिळतील ते पैसे खर्च करणार आहेत. त्यांनी असं सांगितलं की इजिप्तमध्ये सगळं हे जे मटेरियल आहे PVC pipe बनवण्यासाठी जे केमिकल लागतं ते आयात करावं लागतं, त्यामुळे आम्ही जर तिथे कारखाना लावला तर अधिक फायद्याचं राहील आणि जे आता इजिप्तला आयात करावं लागतंय ते आमच्या कारखान्यातून हे केमिकल तयार झाल्यावर निर्यात सुरू होईल आणि जवळपासच्या सगळ्या देशांना ज्यांना ज्यांना केमिकल लागतं त्यांना आम्ही कमी खर्चात निर्यात करू शकतो.
टुरिझम फायनान्स कॉर्पोरेशनला 200 कोटीचे शेअर इश्यू करायला परवानगी मिळाली. स्पाइस जेटनी सेलेस्टियल ॲव्हिएशनबरोबर त्यांचा जो वाद होता तो वाद आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट सोडवला. त्यामुळे आता कंपनीला या वादविवादात लक्ष देण्याचं कारण उरलं नाही. त्याचबरोबर ITIने Lekha wireless, Niral network, install solution या सगळ्यांबरोबर 5G technology adopt करण्यासाठी करार केला. कॅनरा बँकेने एका शेअरचं 5 शेअरमध्ये विभागणी करणार आहोत आम्ही असं आज सांगितलं. त्यामुळे आता तरी 2-3 महिने लागतील या स्प्लिटसाठी असं कॅनरा बँकेचं म्हणणं आहे. पण आज मार्केट खूप डल होतं. PNC इन्फ्राला 699 कोटीची मध्य प्रदेश PWDकडून ऑर्डर मिळाली. अल्केम लॅबचा जो क्लेम होता टॅक्सचा तो 1000 कोटी रुपये अल्केम लॅबनी चुकवलेत असं टॅक्स डिपार्टमेंटकडून सांगण्यात आलं. तर काही दिवस हा टॅक्सचा मॅटर संपेपर्यंत अल्केम लॅब काही प्रमाणात डल राहू शकतो. या आठवड्यामध्ये बरेच IPO येत आहेत. रोज एकेका IPOची माहिती मी देत राहील. हा मी आज जो IPO सांगितला तो IPO उद्यापासून सुरू होणार आहे, प्लॅटिनम इंडस्ट्री. तसंच पुढच्या IPOची मी माहिती देईन. प्लॅटिनम इंडस्ट्रीजची माहिती एकंदर मॅनेजमेंटकडून ऐकली तर चांगली वाटली. कितपत रिस्पॉन्स मिळतोय ते मात्र पाहावं लागेल. जर एकंदरीतच मार्केट डल चालू झालं तर मग IPOला एवढा रिस्पॉन्स मिळत नाही. बघूया काय काय होत आहे. नमस्ते.